नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे वर्षात महिन्याचा नवीन दिवस, 1 नोव्हेंबर हा दिवस आपण पाहतोय मित्रांनो. आणि आपण प्रत्येक रोजच्या रोज आपण 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, कुठलीही परीक्षा असू दे, चालू घडामोडी हा भाग येतच असतो, कुठलीही स्पर्धा परीक्षा असू दे मित्रांनो, सेंट्रल असू दे, स्टेट असू दे, PoliceBharti असू दे, MPSC असू दे, असे महत्त्वपूर्ण 20 प्रश्न आपण घेऊन येत असतो. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे मराठी विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षा करतात त्यांना मदत व्हावी. ओके मित्रांनो, कालचा प्रश्न होता, कोणत्या उपसागरात निर्माण होणाऱ्या चक्रीवादळाला मोन्था असे नाव थायलंड देशाने दिले आहे? तर याचं उत्तर होतं बंगालचा उपसागर, हे त्याचं उत्तर होतं. लक्षात ठेवा, काय उत्तर होतं? बंगालचा उपसागर. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने IT vision 2031 योजनेचा मसुदा तयार केला आहे? तर केरळ राज्याने हा मसुदा तयार केला आहे. केरळची स्थापना 1 नोव्हेंबर 1956, मुख्यमंत्री पिनराई विजयन, राज्यपाल राजेंद्र अर्लेकर, राजधानी तिरुवनंतपुरम. दुसरा प्रश्न, कल्याणसिंह नगर उत्तर प्रदेश राज्याचा आता कितवा जिल्हा आहे? यूपीचा कितवा जिल्हा आहे कल्याणसिंह नगर असा विचारलेला प्रश्न आहे. तर आपण पाहायला गेलो 76वा जिल्हा आहे. ठीक आहे, 3 तालुक्यांना एकत्र करून तयार होणारा अलीगड आणि बुलंदशहर जिल्ह्यातील काही भाग मिळून बनवला जाणारा उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याणसिंह यांच्या नावावरून कल्याणसिंह 2 वेळा यूपीचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या नावाने कल्याणसिंह नगर म्हणून 76वा जिल्हा घोषित करण्यात आला आहे. तिसरा प्रश्न, सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी किती राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्राच्या ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी केली आहे? तर 72 देशाच्या राष्ट्रांनी पाहायला गेलं संयुक्त राष्ट्राच्या ऐतिहासिक करारावर सही केली आहे सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी. ठीक आहे, ही करार दिनांक 25 ऑक्टोबर, 72 देश, ठिकाण होनई, व्हिएतनाम. सायबर गुन्ह्याविरुद्ध लढण्यासाठी जगातील पहिला सर्वसमावेशक वैश्विक करार आहे आणि पहिले अधिवेशन आहे. भारताने या करारावर सही अजून केलेली नाही. चौथा प्रश्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांना 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी देण्याची घोषणा केली आहे. या कर्जमाफी संदर्भात समितीची स्थापना खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली आहे? तर प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली आहे. ठीक आहे, ओके.
तर कर्जमाफीसाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती एप्रिल 26 पर्यंत आपल्या शिफारसी सादर करेल. त्या शिफारसीवर आधारित प्रक्रिया पूर्ण करून 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी लागू करण्यात येईल. महत्त्वाच्या तारखा, शिफारसी सादर करण्यात येणार आहे एप्रिल 26 पर्यंत आणि कर्जमाफी जाहीर होणार आहे 30 जून 2026 पर्यंत. पाचवा प्रश्न, दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान Grand Order of the Mugunghwa या टिंबटिंब यांना मिळालेला आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांना दिला गेला आहे. मित्रांनो, पाहायला गेलं दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान पुरस्कार आहे आणि तो डोनाल्ड ट्रम्प यांना देण्यात आलेला आहे. 29 ऑक्टोबर रोजी जाहीर झाला. पुरस्कारचे नाव ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनगवा. दक्षिण कोरियाचा सर्वोच्च नागरी सन्मान, ठिकाण गोंगाजू दक्षिण कोरियामध्ये दिला आणि राष्ट्राध्यक्ष ली जे म्युंग यांच्या हस्ते दिला. सन्मान प्राप्त करणारे पहिले अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आहेत. याचबरोबर सिल्ला राजवंशाच्या सुवर्ण मुकुटाची प्रतिकृती देण्यात आली आहे. कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना. सहावा प्रश्न, कोणत्या देशात 72 देशांनी सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी पहिला ऐतिहासिक संयुक्त राष्ट्राच्या करार एका परिषदेत स्वाक्षरी केली आहे? आपण जर पाहायला गेलं तर कुठे स्वाक्षरी केलेली आहे? आग्नेय देश आहेत. राजधानी जर पाहायला गेलं त्याची होनाई आहे. पंतप्रधान त्याचे कोण आहेत? फाम मिन्न चिन्ह आहेत. चलन डोंग आहे. लोकसंख्या सुमारे 11 दशलक्ष आहे. ठीक आहे, हा एक दक्षिण आशियातील एक देश आहे मित्रांनो. आपण जर पाहायला गेलं तर कुठे केली सही परिषद कुठे झाली? व्हिएतनाममध्ये झालेली आहे. कुठे? व्हिएतनाम, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट पाहतोय आपण सातवा प्रश्न, पुरातत्व शास्त्रज्ञांना कोणत्या देशात दिलमून संस्कृतीचे 4000 वर्ष जुने मंदिर सापडले आहे? तर पाहायला गेलं तर कुवेत देशात ते सापडलेलं आहे. दिलमून संस्कृतीचे 4000 वर्ष पूर्वीचे जुने मंदिर. ठीक आहे, राजधानी आहे कुवेत सिटी, चलन आहे कुवेत दिनार आणि अधिकृत भाषा आहे अरबी. काय अधिकृत भाषा आहे? अरबी. आठवा प्रश्न, नाम बैठकीत भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले आहे? आपल्याला सुंदर असा प्रश्न विचारले तर उत्तर आहे कीर्तिवर्धन सिंग यांनी केलेले आहे. ठीक आहे, पाहूया आपण डिटेल इन दुसरे इतर काही परिषदा. SCO शिखर परिषद 25 चीन, 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस 25 UAE, जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन वेळेस मुंबई येथे आयोजित करण्यात आले. जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद 26 भारत, COP 30 Brazil, दुसऱ्या बिमस्टेक बंदर परिषदेचे उद्घाटन विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, 21वी G20 शिखर परिषद 26 अमेरिका, 51वी वार्षिक G7 शिखर परिषद 25 कॅनडा, 150वी आंतरसंसदीय संघ शिखर उझबेकिस्तान, 8वी हिंद महासागर परिषद मस्कट ओमान, हिमनदी संवर्धनावरील उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद Dushanbe Tajikistan, BIMSTEC 25 Thailand, BRICS 2025 Brazil, जागतिक आर्थिक मंचाची 55वी वार्षिक बैठक दावोस स्वित्झर्लंड, सागरमाथा संवाद काठमांडू, विज्ञान शिखर परिषद 25 New York USA, World Green Economic Summit दुबईमध्ये झालेली आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, ग्लोबल फायरवर्क इंडेक्स 25 नुसार जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांची यादीत भारताचा कितवा क्रमांक लागत आहे? तर भारताचा चौथा क्रमांक लागत आहे. पहिला अमेरिका, दुसरा रशिया, तिसरा चीन, चौथा भारत, पाचवा दक्षिण कोरिया आणि 12वा पाकिस्तान आहे. आणि जगात शक्तिशाली देश अमेरिका आहे. आपण काही बघूया पॉइंट बघूया आपण. दहावा प्रश्न, जागतिक शाकाहार दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे 1 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. नोव्हेंबरचे काही आपण पार्ट्स बघूया मित्रांनो. 5 नोव्हेंबर जागतिक त्सुनामी जागरूकता दिन, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन आणि विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिन, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिन, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिन, युद्ध विराम दिन, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिन, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू जागतिक मधुमेह दिन आणि बाल दिन पण आपण साजरा करतो. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, गुरु नानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिन आणि 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिन, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिन, राष्ट्रीय दूध दिन आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले जयंती. लक्षात, पुण्यतिथी लक्षात ठेवा. ठीक आहे. 11वा प्रश्न, हा 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस सरदार वल्लभभाई पटेल जयंती असून 25 मध्ये सरदार पटेल यांची कितवी जयंती साजरी केली जात आहे? 150वी जयंती. 12वा प्रश्न, इंडिया मेरीटाईम वीक 25 कुठे आयोजित करण्यात आला होता? ठीक आहे, उत्तर आपण पाहूया. आपण ठीक आहे, मुंबईमध्ये आपण तो आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे, थीम आहे Untamed Ocean One Maritime Vision, लक्षात ठेवा. पुढे 13वा, सायबर गुन्ह्या विरुद्धची संयुक्त राष्ट्र परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर होनाई येथे आयोजित करण्यात आली आहे. ठीक आहे, 14वा प्रश्न, सॅफ चॅम्पियन 25 कुठे आयोजित करण्यात आले होते? तर रांचीमध्ये आयोजित करण्यात आले होते. एकूण 58 पदके मिळालेली आहेत. 15वा प्रश्न, भारताच्या 2026 सालच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण असतील? तर उत्तर जर पाहायला गेलं आपण तर उर्सुला वॉन डेन लेयन आणि अँटोनियो कोस्टा हे दोन येणार आहेत प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून. 16वा, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ ने कोणत्या विषयावर जागतिक कायदा चौकट स्वीकारला आहे? तर माती सुरक्षिततेवर तो कायदा स्वीकारलेला आहे. नेक्स्ट 17वा प्रश्न, जगातील पहिले स्काय स्टेडियम कोणत्या देशात उभारण्यात येत आहे? तर सौदी अरेबियामध्ये उभारण्यात येत आहे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट 18वा प्रश्न, टुरिझम बूस्ट व्हिजन 29 अंतर्गत किती पर्यटन स्थळे जागतिक दर्जाची विकसित केली जाणार आहे? तर 50. 19वा प्रश्न, पंतप्रधान जनमन कार्यक्रमात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल राष्ट्रपतीच्या हस्ते कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर अनिल मलिक यांना सन्मानित करण्यात आले आहे. 20वा प्रश्न, 22वी आसियान शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर कोलालामपूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, दोन लढाऊ विमानामधून उड्डाण घेणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती कोण ठरल्या? ऑप्शन आहे प्रतिभा पाटील, रामनाथ कोविंद, द्रौपदी मुर्मू, APJ Abdul Kalam. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.